Hello, I am Ovi and this is my father.
Hello we
Father.
my sweet Pari.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. आजचा ब्लॉग जबरदस्त होणार आहे, कारण आता सकाळी सकाळी मला परीचा फोन आला होता. परी म्हणे काका लवकर या, कारण तिला आता 2च दिवस वॅकेशनचं इथे जळगावला राहायचं आहे. ती चालली मुंबईला आणि आत्ता जायचं आहे गाईच्या गोशाळेत, कारण तिथे आपली मोठी गाडी 4 व्हीलर लावली आहे आणि ती गाडीवर खूप धूळ बसली आहे. तिला पण वॉश करायचं आहे. परी आणि मी गाडी वॉश करणार आहेत. आता बघा आजचा आमचा दिवस आणि आमचा ब्लॉगमध्ये नक्की शेवटपर्यंत बनवून राहा, खूप मजा येणार आहे. लो आता आपण गाईच्या गोठ्यात, आता आपल्याला भेटेल परी. गाई खातायत चारा. परीच्या जावं लागेल घरी, परीच्या जावं लागेल घरी. हे कार लावली इथे. कुठे गेली परी? आहे का? हे आली परी. हे आहे परीचं घर. <laughs> ए परी, <laughs> काय खाते परी? आज परीचाच ब्लॉग आहे पूर्ण. इकडे येते ना का तू बरोबर? बाबा
बाबा गेले आज गावाला.
बापरे, आपल्याला गाडी धुवायची होती आणि बाबा गावाला चालले गेले.
हा.
तर परी खाते सकाळी सकाळी सोया स्टिक्स. हे खायचं नाही सकाळी, शिरा खायचा, पोळी खायची, भाकर खायची.
गायचा शिरा,
हा शिरा, शिरा,
गायचा शिरा बोलतायत तुम्ही.
गाईच्या तुपाचा शिरा. आंघोळ झाली का तुझी? नाही अजून.
ते ट्युबवेलच्या पाण्याची वाट पाहते ते आंघोळ्याची. ट्युबवेल चालू झाली का आंघोळ करी.
आम्ही बनवलं ते काल परीने मी रील्स बनवलं होतं ना आपण. आम्हाला पण बाहेर जायचंय ते
राहते बरोबर करून देते.
नाही, मी 2-3 बादल्या आणून इथेच
हा आमचा आहे कुत्रा
हा चालेल मग.
धुवून टाकतो, नुसतं पाणी मारायचं तिथे.
हा जरा पाणी येईल ना.
आम्ही चाललो गाडी धुवायला.
धुवायला.
चला काका पटकन व्हिडिओ बनवायचा ना.
हे काय व्हिडिओ चालू आहे ना ग? गाडी बघा कशी किती धूळ होऊन गेली गाडीवर.
कशी धुवायची आता, काय करायचं? कशी धुवायची गाडी?
पाणी आणतो ना मी, बादली नाही ते.
मी ना याला साफ करणार. कोण पहिले पोचतो? कोण पहिले पोचतो?
माझ्या हातात कॅमेरा आहे.
कडे मोठा कॅमेरा आहे.
हो
हो, ते ना लेक्चर करतात तेव्हा आपण तसाच.
हे बघ, कॅमेरा असं सरळ पाहिजे. असं मी कसं धरलाय असं सरळ धरावं लागतं कॅमेरा.
हॅलो, मी आहे ओवी आणि हे आहे माझे काका. हे आता आमची गाडी धुणार आहे, मी पण धुणार आहे. यांचं नाव आहे योगेश. मी यांना योगेश काका बोलवते. आता हे बघा, माझी फेवरेट गाय आहे छोटीशी ही. हे बघा, ही आहे माझी फेवरेट गाय. दिसत नाही आहे. हे बघा ही आहे. चला मी तुम्हाला आमची गाडी दाखवते. आता काका ट्यूबवेलवरून पाणी घेतलं. आता आमचं शेत आहे, हे बघा. आता आम्ही गाडी धुणार. गाडी धुणार आम्ही आता. चला आता दाखवते. हे घ्या, ही आमची गाडी. काका आता हिला धुत आहे. ही अशी आमची आहे गाडी. आमची गाडी. आता ही आमची आजी.
धुतली गेली पूर्ण गाडी, पूर्ण वॉश केली मी. परी मोबाईल घेऊन गेली होती, काय बघत होती? व्हिडिओ बघत होती का? <laughs> त्याच्यामुळे कार धुण्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवता आला नाही पूर्ण. पण परीने काय केलं, मी कार धुवायला लागलो आणि मोबाईल घेऊन घरात चालली गेली. मग त्याच्यामुळे कार धुण्याचा व्हिडिओ आम्ही बनवलाच नाही. तर तुम्हाला तर माहिती आहे कार कशी धुतात, किती मेहनत लागते. बरोबर आहे ना परी?
हो, आता मी पकडताय
तुला असं नाही पकडता येत ना ग तू.
असं पकडतायत.
हे बघ मी कसं पकडलंय, माझा हात कसा आहे. मी आता चाललो Jalgaon.
मी
Pari tata bye, see you.
तर आम्ही चाललो आता सफर. हिला असा रुमाल बांधलेला आवडत नाही. हिला असा रुमाल बांधलेला आवडत नाही. गावठी म्हणते ती मला. ही किती सुशिक्षित आहे माहिती आहे मला. अरे वावर आहे तो पावर आहे. शेतकरी आहे म्हणून पूर्ण जग जिवंत आहे.
वावर करायला चालले का तुम्ही? करा तरी मग शेती.
पण काय आहे त्याच्यात, शेतकरी सारखा जीवन नाही आहे, शेतकरी सारखे कष्ट नाही, शेतकरी सारखं बलिदान नाही आहे.
करत तर काही नाही.
शहरातले लोक किती बी मॉडर्न झाले पण शेतकरीच्या जीवावरच जगतात ते.
शेती करायला पाहिजे ना तुम्ही.
ऐसे ना मुझे देखा करो, ऐसे ना मुझे देखा करो.
किती छान बांधलंय घर.
हा? तर आमच्याकडे परी निवडते गव्हाच्या शेंगा. ही बाईने आणल्या गवार, गवार आणल्या ह्या बाईने.
गवारसाठी गवार आणले.
ही गवार आहे का ग परी?
गवार माणसासाठी गवाराच्या शेंगा आणल्या.
वा रे वा.
आता कोणता कम करून
तर द्रोणाली आणि लावण्या गेली गावाला, तरी पण आमच्या घरी आहे परी. आ माझा हात.
परिभूमे कसं का परिभूमे.
परीला मला जायचंय शेतात आणि ह्या बहिणी आम्हाला निवडायला लावल्या शेंगा. अशी ही बाई कामाला लावते आम्हाला.
चला
चला बाबाला भेटू.
बाय परी.
परी चालली आज जळगावला. खरंच चालली का?
जळगाव चालली मुंबईला मामांच्या घरी राजेशा.
हा, मुंबईला. चलो
चला.
चलो. तर परीला यायला जागाच नाही आता, पॅक करून दिलंय, तू येऊ शकत नाही. कस काय येशील आता? शूटिंग चालू आहे इथे पिक्चरची. अरे अरे पडली परी, पडली परी, पडली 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 पडली.
नाही पडली. सो I
पाय मारेल बरं तुला.
नाही मारते.
हात मारला.
तुम्ही पकडा आता, तुम्ही बनवा.
ही आहे परी. परीना गाई खूप आवडतात ना.
हो दाखवू. तुम्ही ना बस करा व्हिडिओ.
बघा परी कशी गायींना हात लावते. वा रे वा. अरे बापरे, तिला माझ्याशी एवढं काय येऊन गेलं काय माहिती. मला सकाळी बी फोन आला तिचा, काका लवकर या लवकर या बरं तुम्ही. का ग परी, आम्ही चाललो म्हणे आता संध्याकाळी. का ग बाई? <laughs> तर ही आहे अशी परी, गोड गोड हुशार परी. गाडी धुतली आम्ही सकाळी. सुनो गौर से, बुरी नजर ना,
पेप्सी वालो, ट्यूब पे डालो,
चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे
नींबू पानी,
नींबू पानी, नींबू पानी, नींबू पानी, तुम भी पियो हम भी पिए, तुम भी पियो हम भी पिए.
तुम भी पियो, पियो, हम भी पिए.
ट्याव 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 ट्याव.
चाव चाव.
<laughs>